नमस्कार प्रेक्षकांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीला भेटून रात्री घरी आलेला असतो. मामा अर्णवची वाट पाहत थांबलेलेच असतात. अर्णव इकडे मामांकडे येतो आणि मामा लगेच म्हणतात, अरे वा अर्णव तू आलास. पण मात्र अर्णव विचारतो की मामा एवढ्या रात्री तू जागा काय आहेस? मामा बोलू लागतात की हो जागा आहे, कारण की मला तुझ्याशी अतिशय महत्त्वाचं बोलायचं आहे. हा मग अर्णवसुद्धा आश्चर्याने म्हणतो की बोल ना मामा. पण मात्र आता अर्णवशी नेमकं कशा पद्धतीने बोलावं, त्याला कशा पद्धतीने हे सगळं सांगावं ते मामांना काही समजतच नसतं. आता इथे मामा जरा गोंधळून गेलेले असतात, पण मात्र अर्णव म्हणतो, मामा नेमकं काय झालंय? आणि मग आता मामा पुढे नेमकं नाही सांगायचं असं ठरवतात. अर्णव विचारत असतो की मामा झालंय काय? पण मात्र मामा डायरेक्ट म्हणतात की काही नाही झालं. मामा आता सांगू लागतात, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय, पण मात्र नेहमीप्रमाणे तुला नेमकं काय सांगायचंय ना हे विसरलाय तुझा मामा. मामांच्या सर्व काही लक्षात राहिलेलं असतं, पण मात्र अर्णवला नेमकं कशा पद्धतीने सांगावं हे त्यांना काही कळत नसतं. आणि मग अर्णव गुड नाईट बोलून तिकडनं निघून रूममध्ये जातो. इथे आता मामा स्वतःशीच म्हणू लागतात की अविनाश तुला का नाही बोलता आलं, तू काहीतरी सांगणार होतास, तुझं नेमकं बोलण्याचं का नाही धाडस झालं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जयू इकडे राकेशला फोन लावते. आता इथे राकेश फोन उचलतो आणि जयू म्हणते, राकेश जर तुम्ही कामात असाल ना तर मी नंतर फोन लावते. पण मात्र राकेश सांगतो की तुमच्या इंदोरला आलोय मी एका महत्त्वाच्या कामासाठी. जयू म्हणत असते, राकेश काय हो तुम्ही पण इंदोरला गेलात आणि मला बोलला पण नाही. इथे आता राकेश सांगू लागतो, नाही हो आत्या, जरा महत्त्वाचं काम होतं म्हणून असंच निघावं लागलं, नाहीतर मग इंदोरला जातोय आणि तुम्हाला सांगितलं नाही असं होईल का? जयूसुद्धा म्हणू लागते की अगदी बरोबर. जयू सांगू लागते, राकेश तुम्हाला इंदोरला वेळ भेटला ना की माझ्या दादाला सुद्धा भेटून या आणि आमच्या दुकानावरती सुद्धा भेट द्या. सराफा बाजारामध्ये आमचं दुकान खूप फेमस आहे, देसाई स्वीट्स म्हणून. राकेश म्हणत असतो, काय हो आत्या, तुम्ही मला सांगितलं नसतं ना तरी सुद्धा मी त्यांना भेटलो असतो. दुकानात जाऊन कामाच्या ठिकाणी नाही डिस्टर्ब करणार त्यांना, पण मात्र घरी जाऊन मी नक्की भेटेल, म्हणजे मी ओळखतो त्यांना आणि एवढ्या लांब आलोय आणि त्यांना भेटायचं नाही असं कसं होईल. इथे आता जयूसुद्धा राकेशशी बोलताना खूप खुश असते. राकेश सांगत असतो की आत्या मी तुम्हाला खरं सांगतो की खूप सज्जन माणूस आहे आणि मला त्यांना भेटायला खूप आवडेल. सुद्धा म्हणू लागते की आमच्या दादाला सुद्धा तुमच्याशी गप्पा मारायला खूप आवडेल. आणि मग राकेशचं बोलणं झाल्यानंतर तो फोन ठेवून देतो. जयू इथे ओव्हर एक्साइटमेंटमध्ये लगेच स्वतःशी विचार करू लागते की काय भारी योग जुळून आलाय ना, राकेश कामानिमित्त तिकडे इंदोरला निघून गेलेत आणि इथे राकेश खास त्याच्या होणाऱ्या सासऱ्याला म्हणजेच की ईश्वरीच्या बाबांना भेटायलाही गेलेला असतो. राकेश आता म्हणू लागतो, आता माझ्या आयुष्यामध्ये फक्त एकच महत्त्वाचं काम उरलंय, ते म्हणजे मिशन इंदोरी जिलेबी. त्याच्यानंतर इकडे आता अर्णव रूममध्ये येतो आणि अर्णव तर तेव्हासुद्धा ईश्वरीच्याच विचारांमध्ये असतो. म्हणजेच की ईश्वरी आणि अर्णव जेव्हा आईस्क्रीम खात होते तेव्हा त्या मँगो आईस्क्रीमचं मँगो मिल्कशेक झालं. हे सर्व काही आता ईश्वरीमधले आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार त्याला आठवत असतो. पण मात्र आता त्याच्यानंतर अर्णवला ईश्वरीचे भातसुद्धा होऊ लागतात. म्हणजे आता ईश्वरी त्याच्या समोर येऊन उभी राहिली असं त्याला दिसू लागतं.
अर्णवच्या भासामधली ईश्वरी त्याला म्हणू लागते की स्टॅच्यू अर्णव सर. अर्णव आश्चर्याने विचारतो की तू इथे काय करतीयस? आता ईश्वरी परत अर्णवकडे येऊन त्याला स्टॅच्यू बोलते. अर्णव म्हणू लागतो, तुला असं वाटतंय का की मी तुझ्याबरोबर स्टॅच्यू स्टॅच्यू खेळणार आहे? ईश्वरी म्हणू लागते, काय हो सर, अहो पण मी तुम्हाला स्टॅच्यू म्हणतच नाहीये, मी तुमच्या मनातला विचारांना स्टॅच्यू म्हणाले की जे माझा विचार थांबवतच नाहीयेत. तुम्ही तुमच्या मनातले माझे विचार थांबवावेत आणि तुमच्या मेंदूला जरा थोडासा आराम मिळावा ना म्हणून मी स्टॅच्यू म्हणाले. इथे आता अर्णव म्हणत असतो, मी आणि तुझा विचार, गप्प बस ग. ईश्वरी सांगत असते, सर तुम्ही म्हणताय तसं तुमच्या विचारांमध्ये नॉनस्टॉप बडबड करून करून ना थकलीही मी आता. प्लीज तुमच्या मनातले माझ्याबद्दलचे विचार थांबवा, म्हणजे मला सुद्धा शांतमध्ये झोपता येईल आणि तुम्हाला सुद्धा. प्लीज घालवा सर मला तुमच्या विचारांमधनं. अर्णव आता सांगू लागतो, एक मिनिट मिस इंदोर, तू काय बोलतीस तुला तरी कळतंय का? मी तुझा विचार अजिबात नाही करत आहे, तूच बाकी नको ते बडबडत असतेस, तू जा बरं इकडनं. ईश्वरी म्हणू लागते, सर प्लीज ना जाऊ द्या ना मला तुमच्या मनातील विचारांमधून. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या अपोजिट अर्णव आत्ता आता पाठ करून उभा राहतो. ईश्वरी अर्णवकडे पाहते आणि लगेच अर्णवच्या विचारांमधनं गायब होते. अर्णव थोडासा शांत होतो, मागे वळून पाहतो आणि परत ईश्वरीचा विचार करत म्हणतो की गेली पण ही. आणि ईश्वरी लगेच समोर येऊन बसते आणि म्हणू लागते, अरे भगवान, परत माझा विचार सुरू केला, मग कशी जाणार आहे मी? अर्णव आता म्हणतो, ओके ओके, मी कम्प्लिटली तुझा विचार थांबवून टाकलाय. अर्णव म्हणत असतो, नाही करत आहे मी तुझा विचार. आणि तो ईश्वरीचा विचार फुल थांबवून टाकायचं असं ठरवत असतो. अर्णव आता तिथे बेडवरती जातो आणि तिथे जाऊन पडतो. अर्णव जरा थोड्यापुरता का होईना पण ईश्वरीचा विचार थांबवतो. ईश्वरी तिकडनं गायब झालेली असते, पण मात्र अर्णव परत मागे वळून पाहतो, तिथे ईश्वरी नसते. अर्णव परत विचार करू लागतो. ईश्वरी आता अर्णवच्या बेडवरती येऊन बसते आणि म्हणू लागते की काय हो सर, तुम्ही माझा विचार थांबवतच नाही, जाऊ कशी मी? अर्णव म्हणत असतो, हे बघ मला आता झोपू दे, जा तू, गुड नाईट. ईश्वरी आता म्हणू लागते, शांतपणे झोपा, स्वप्नात ना माझा बिलकुल विचार नाही करायचा, आधीच सांगून ठेवतीये, नाहीतर मला परत यावं लागेल. इथे अर्णव आता गुड नाईट बोलतो, आपल्या चेहऱ्यावरती उशी ठेवतो आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिकडनं निघून गेल्यानंतर अर्णव परत पाहतो, इकडे तिकडे ईश्वरी कुठेच दिसत नाही आणि तो आता स्वतःशी परत ईश्वरीचा विचार करत म्हणतो की मी मिस इंदोरचा एवढा विचार करतोय. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी, सुप्रिया, नम्रता या तिघीही नाश्ता करत बसलेल्या असतात. ईश्वरी आता सांगत असते की राकेशजी एकटे मला सापडले आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की इथेच राहा आत्याचे किरायदार म्हणून. आधी काय आत्या तयार होत नव्हती, पण राकेशजींनी आपल्याला इंदोरला कशी मदत केली ना हेच मी आत्याला सांगितलं, मग कुठे आत्या तयार झाल्या. सुप्रिया आता सांगू लागते, इंदोरमध्ये एकदाच भेटले होते आणि आत्ता कुठे भेटतेय त्यांच्याबरोबर सविस्तर बोलणं झाल्यावर. इथे आता नम्रता बोलू लागते, पण आत्ता असं अचानक राकेशजींचा विषय का काढलात? आता इथे लगेच ईश्वरी सांगते, अगं मला आईच विचारत होती. नम्रता आता सुप्रियाला म्हणते, काय काय राकेशजींबद्दल एवढी का चौकशी लावली आहे? सुप्रिया सांगू लागते, काही नाही गं, असंच आपलं सहज विचारलं. त्याच्यानंतर तेवढ्यात आता तिची जयू येते आणि जयू सांगू लागते की सुप्रिया, आज मी दिवसभर बाहेरच आहे आणि रात्री यायला सुद्धा मला जरा उशीर होणार आहे. एक्झिबिशन चालू होणार आहे ना, त्याची खूप गडबड आहे. आत्ताही मी त्या सातभाई मुलीला साड्याच द्यायला चालली आहे. हे ऐकल्यानंतर सुप्रिया आश्चर्यचकित होते. आता इथे जयू सांगू लागते, अगं ती सातभाई इथं देवासला नाही का तुमच्या शेजारी राहायची? आता इथे सुप्रिया तर घाबरून गेलेली असते आणि शांत होते. आता इथे ईश्वरी आणि नम्रता या दोघी आश्चर्याने सुप्रियाकडे पाहू लागतात. इथे आता जयू सांगत असते, त्यांची मुलगी ना इथेच राहते आणि ती सुद्धा माझ्यासारखं इंदोरी साड्यांचा बिझनेस करते. अरे देवा, मी बोलत काय बसली आहे, मला आधीच खूप उशीर झाला, येते मी. आणि जयू आता तिकडनं लगेच निघून जाते. ईश्वरीला आता एक प्रश्न पडतो. ईश्वरी लगेच सुप्रियाला विचारते, आई मला एक सांग, तू मध्येच इंदोर सोडून देवासला का गेली होतीस ग काही दिवस? आणि मग सुप्रिया काहीही न सांगता तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र ईश्वरी सुप्रियाला थांबवून घेते आणि विचारते, आई अगं काय झालंय? अगं सॉरी, पण काल रात्रीसुद्धा मी काहीतरी जुनी आठवण काढली आणि कालसुद्धा तू अशीच अस्वस्थ झालीस. अगं तुला छान वाटावं, तुला मोकळं वाटावं म्हणून गप्पा मारत होतो, पण मात्र मी दरवेळी काहीतरी बेवकुफी करून बसते. सुप्रिया आता सांगत असते, ईशू बाळा, याच्यामध्ये तुझी काहीच चुकी नाहीये, पण मात्र आयुष्यामध्ये मागे जे घडून गेलं ना ते विसरता येत नाही आणि आपण ते विसरण्याचा कितीही प्रयत्न केले तरी. तसं जर करता आलं असतं तर आयुष्यच किती सोपं झालं असतं. आणि मग सुप्रिया एकही शब्द न बोलता तिकडनं निघून जाते. इथे आता ईश्वरी आणि नम्रताला नेमका हा सगळा काय प्रकार आहे ते काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर आता इकडे आकाश नाश्ता करत असतो. वल्लरी इकडे आकाशकडे येते आणि आकाशला सांगू लागते की आकाश बाळा, तुझ्या डॅडने किंवा आजीने तुला जर ईश्वरीबद्दल काही करायला सांगितलं ते सगळ्यात आधी मला येऊन सांगायचं. आकाश म्हणतो का पण? तर मग वल्लरी सांगू लागते, हे बघ आकाश बाळा, मी जे काही करते त्या सगळ्यामागे तुझ्या चांगल्याचाच हेतू असतो, त्याच्यामुळे मला प्रश्न विचारू नको, मी जे सांगते ना तेवढंच कर. तेवढ्यात लगेच तिथे अर्णव आलेला असतो आणि वल्लरी लगेच अर्णवची ब्लॅक कॉफी त्याला आणून देते. अर्णव लगेच मामीचे आभार मानू लागतो. वल्लरीच्या मनामध्ये आता वेगळीच भीती असते की अर्णव त्या ईश्वरीच्या आईला भेटलाय आणि जर ईश्वरीच्या आईला अर्णव कोण हे जर कळलं आणि तिने जर सर्व खरा प्रकार जर त्याला सांगितला तर काय? नाही नाही वल्लरी, तुला याच्या मागे काहीतरी करावंच लागेल. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी अर्णवला विचारते की अर्णव, तू मला आई मानतोस ना? तर अर्णव याच्यावरती हो बोलतो. वल्लरी सांगू लागते की अर्णव बाळा, तू खूप भाबडा आहेस आणि तुझ्या या भाबडेपणाचा गैरफायदा घेणारे सुद्धा खूप आहेत, त्याच्यामुळे ना सावध राहा. वल्लरी सांगू लागते, म्हणजे तू एवढा मोठा बिझनेसमन झालायस, जर तुला कधी काही कोणी तुझ्या भूतकाळाविषयी जर काही सांगितलं तर त्याच्यावरती तू विश्वास ठेवू नको, कारण आपल्या फायद्यासाठी लोकं आजकाल कुठल्याही थराला जातात ना, म्हणून मी तुला हे सगळं सांगतेय. अर्णव आता म्हणू लागतो, मामी आत्ता हा विषय कसा काय मध्येच, पण डोंट वरी, मला आत्ता कोणीच फसवू नाही शकत. चिंटू ते ASR ही जर्नी खूप पेनफुल होती आणि या गोष्टीतून मी खूप काही शिकलोय. इथे वल्लरीचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो.
आणि अर्णव बाकी दुसऱ्या कुठल्याच गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही असं तिचं म्हणणं आता पक्कं झालेलं असतं. अर्णव सांगू लागतो, माझं लहानपण खराब करणाऱ्यापैकी कोणी जरी माझ्या समोर आलं ना तरीसुद्धा जीव घेतल्याशिवाय सोडणार नाही मी. आणि मग त्याच्यानंतर वल्लरीला आता भास होऊ लागतात की मामाने सर्व काही खरं सांगून टाकलं. आजी आणि अर्णव दोघी आता वल्लरीवरती भयंकर चिडले होते. मामाने सांगून टाकलं की आपल्या सात्विका ताईचा जीव घेणारी व्यक्ती हीच होती. आधी आपल्याला वाटलं होतं की सात्विका ताईच्या नवऱ्याने विश्वासघात केला म्हणून, पण मात्र तसं नाही आहे. हिने सर्व काही ठरवून घडवून आणलं होतं. ती मुलगी सुषमा आणि भाऊजी हे दोघंही निर्दोष होते. सात्विका ताईचा संसार उद्ध्वस्त झाला ते म्हणजे हिच्यामुळे. सात्विका ताईची मुलं अनाथ झाली ते सुद्धा हिच्यामुळे. आई, आपण हिला शिक्षा देऊ तेवढी कमी आहे. आजी आणि अर्णव दोघीही आता भयंकर चिडलेले असतात. आजी आता सांगते की चिंटू, हिला तू असं सोडूच नकोस, हिच्या पापाची शिक्षा हिला मिळायलाच हवी. अर्णव इथे वल्लरी समोर येतो आणि सांगू लागतो, किती आयुष्य उद्ध्वस्त केली आहेस तू. तुला मी मामी म्हणतो म्हणून, नाहीतर स्वतःच्या हाताने मी तुझा गळा दाबला असता. चल निघ आत्ताच्या आता इकडनं. आणि आता अर्णव मामीला तिकडनं निघून जायला सांगत असतो. आजी वल्लरीचा स्वतः हात पकडते. मामा, अर्णव, आजी हे तिघेही मिळून वल्लरीला घराबाहेर काढतात. अर्णव सुद्धा वल्लरीचं काहीच ऐकून नाही घेत आणि तिच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घेतो. मामी तिच्या स्वप्नातून बाहेर आलेली असते. अर्णव आता सांगतो की मामी मी निघतो ऑफिसला. अर्णव तिकडनं निघून जातो आणि मामी आता खूप घाबरून गेलेली असते. वल्लरी स्वतःशीच म्हणते, बापरे, याच्या मनामध्ये एवढा राग खतखततोय. आता हे सगळं करण्यामागे मीच आहे. जर हे याला कळलं तर गोळ्या घालायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही हा मुलगा. पण मात्र मी असं होऊच देणार नाहीये. आत्ता जाते आणि त्या सुषमाला जाऊन सांगते की बाई गं, आली आहे तशी परत निघून जा. तिने तर ऐकलं तर ठीक, नाहीतर शेवटचा पर्याय म्हणून काय करायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आणि मग त्याच्यानंतर अर्णव इकडे ऑफिसमध्ये येतो. आता त्याच्या खुर्चीवरती जाऊन बघतो, बसतो आणि स्टॅच्यू म्हणतो. इथे ते समोर आकाश असतो आणि अर्णवचं हे वागणं पाहता आकाश विचारतो, काय म्हणालास तू? अर्णव आता सांगू लागतो, आईच्या मशीनला ना काहीतरी प्रॉब्लेम झाला, काहीतरी खिळा अडकलाय. इथे आकाश सांगू लागतो, मी टेक्निशियनला बोलून घेतो. पण मात्र अर्णव सांगतो, नाही नाही नको, त्यांना नाही जमणार, मी त्या मिस इंदोरला बोलव. आकाश आता अर्णवला चिडवत असतो आणि आता त्याला चिडवत सांगतो, तिला कशाला बोलवायचं, ती टेक्निशियन थोडी आहे. अर्णव म्हणत असतो, तिनेच रिपेअर केलं ना मशीन, म्हणजे तिला जमेल. आकाश म्हणतो, बरं ठीक आहे, बोलवतो. आकाश म्हणत असतो, दादा तू का नाही कॉल करत तिला? पण मात्र अर्णव सांगतो की मला तिच्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आहे, आपलं काम अडकलंय म्हणून, नाहीतर मला ती आठवत सुद्धा नाही. आकाश सांगतो, तुला तसंही तिची बडबड ऐकण्याची इच्छा नाही आहे, ती तुला खूप इरिटेट करते. अर्णव आता सांगतो, हो खूप करते. आता इथे आकाश म्हणतो, बरं ठीक आहे, करतो मी कॉल. आणि तो ईश्वरीला कॉल लावू लागतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी इकडे आकाशचा फोन उचलते. आकाश आता सांगतो की दादाला तुझ्याबरोबर काहीतरी इम्पॉर्टंट बोलायचं आहे. अर्णव तर बोलणार नसतो, त्याला ईश्वरीशी कसं बोलावं काहीच समजत नसतं. आकाश शेवटी रडत कडत अर्णवकडे फोन देतो.
अर्णव अडकळत ईश्वरीला सांगतो, मिस इंदोर तुला आत्ता ऑफिसमध्ये यावं लागेल. ईश्वरी आता म्हणते, एक मिनिट सर, ऑफिसमध्ये कशाला? ईश्वरी म्हणत असते, सर तुम्ही विसरलात का, मी आता तुमची एम्प्लॉई नाही आहे आणि तुम्ही मला अशी ऑर्डर नाही सोडू शकत. मी का येऊ तुमच्या ऑफिसला? तर मग आता अर्णव बोलू लागतो, अच्छा म्हणजे आता हे तुमचं ऑफिस झालं का? हे बघ, तू इथे आलीस ना तर इथले लोक तुला बंद करून डांबून नाही ठेवणार. ईश्वरी आता स्टाईल मारत अर्णवला म्हणते की सर हम इंदोर से है. एवढं सोपं वाटलं का मला डांबून ठेवणं? पण नेमकं सर का बोलवताय ते तरी सांगा. आता नेमकं अर्णवला कारण काय सांगावं काही समजत नसतं. अर्णव म्हणू लागतो, एक प्रॉब्लेम झालाय आणि मला तुझी हेल्प हवी आहे. ईश्वरी आता म्हणू लागते, सर प्रॉब्लेम झालाय, आजपर्यंत मला असं वाटायचं की मी तुमचा प्रॉब्लेम आहे आणि आता तुमच्या प्रॉब्लेमसाठी माझी गरज तुम्हाला हवी आहे. इथे अर्णव तर शांतच असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे राकेश ईश्वरीच्या बाबांना भेटायला आलेला असतो. तर मग आता इथे बाबा म्हणतात, मी जयूच्या घराशेजारीच राहताना ती सांगत असते तुमच्याबद्दल. राकेश विचारतो, चांगलंच सांगतात ना त्या? पण मात्र इथे बाबा सांगतात की एक नंबरचा फ्रॉड आणि खोटारडा माणूस असं म्हणत होती. इकडे दुसरीकडे ईश्वरी ऑफिसमध्ये आलेली असते, पण मात्र ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात, प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. तेवढ्यात लगेच तिथे लावण्य येते आणि त्यांच्या दोघांनाही असं एकत्र पाहता तिला खूप जेलस फील होतं. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.